जय भवानी, जय भवानी.
गडहिंग्लजमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळाकडून दरवर्षी सदृढ बैलजोडी स्पर्धा आयोजित करण्यात येते. ही सदृढ बैलजोडी स्पर्धा यंदाचे संजय पाटील यांनी जिंकलेली आहे. 4 ते 6 दाती गटात त्यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि आज त्यांना ही मानाची गदा आणि 4 ते 6 फुटी ढाल ही प्रदान करण्यात आलेली आहे. आता आपल्यासोबत संजय पाटील आहेत, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊन घ्या. संजय दा, आपलं खूप खूप अभिनंदन. आपल्याला ही मानाची चांदीची गदा आणि ढाल प्रदान करण्यात आलेली आहे, काय सांगा?
ते आता गेल्या वर्षी सुद्धा स्पर्धेत आम्ही भाग घेतलेला. चार चार जातीमध्ये, हे बिन जातीमध्ये चारीचे चारी आमचे नंबर आलेले आहे. या टायमाला सुद्धा चारही गटातले घातलेले, चारही गटामध्ये 3 नंबर आमचे एकच नंबर आला. एक नंबरमध्ये आता चार याच्यामध्ये तिने चॅम्पियनचं एक नंबरचा गदा आम्हाला मिळालेला आहे.
त्याच पद्धतीनं संजय, ही जी गदा आहे कोणाकडून प्रदान करण्यात आली होती, काय सांगा?
शिवाजी चौक मित्र मंडळ यांच्याकडून देण्यात आलेली होती.
त्याच पद्धतीने या स्पर्धेचं स्वरूप कसं होतं, काय सांगा?
स्पर्धेचं स्वरूप काय, दरवर्षी आता 24 वर्ष झालं चांगल्या पद्धतीनं स्वरूप आहे आणि बाकीचं काय कुठलं काय त्याच्यात काय घ्यायचं हे नाही. एक नंबरमध्ये या स्पर्धा असंच कायमपणे 25 वर्षी आता आहेत. पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही 5 त्या टायमाला 4 जोड्या होत्या, पुढच्या टायमाला 25 वर्षे पूर्ण होण्यात येतं. त्या टायमाला किमान 5 ते 6 जोड्या आणून चांगल्या शेतकऱ्यांना चांगल्या बैलजोड्या स्पर्धेमध्ये भाग पण घेणार आणि शेतकऱ्यांना चांगली बैल दाखवण्यासाठी या फक्त आम्ही आमची एक गुंठा जागा नाही तरी पण 25-30-30 एकरवाले हे करू शकत नाही, पण एक गुंठा जागा नसणारा शेतकऱ्यांच्या बैलाला दाखवून म्हणजे शेतकऱ्यांनी हे दाखवण्यासाठी या स्पर्धा आम्ही फक्त चांगली चांगले लांबून लांबून बैल आणून शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी फक्त बैल आणलेले.
संजय, त्याचबरोबर आपण या नेहमीप्रमाणे स्पर्धेत भाग घेत असता, यंदा सुद्धा आपण चांगली चांगली बैलजोडी आणून स्पर्धा जिंकलेली आहे. शेतकऱ्यांना काय सांगा?
शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्यांचं तो राजा आपलं शेतकऱ्यांचा तो आपला बसवेश्वर महाराज आहे. त्याच्यामुळे कसं आम्ही शेतकऱ्यांना शेतकरी त्यांच्या जीवावर शेतकरी मोठा होतोय आणि शेतकऱ्यांचं त्यांनी ते बैलाच्या ह्याच्यावर त्यांचं पोट चालतं आहे. त्याच्यामुळे शेतकरी आणि बैलाला वर्षभर जे त्यांना चांगलं चांगलं वर्षातनं एकदा आम्ही एक 2 महिने तर पूर्णपणे त्यासनी आहार कुठलं लागेल ते त्यासनी हे लागणार 2 महिने आम्ही त्यासनी देण्याची व्यवस्था करतो आहोत.
बैलजोडी आपण जिंकलेली आहे. बैलजोडीचं यश आपल्याला मिळालेलं आहे, त्याचं श्रेय कोणाला जातं?
श्रेय बाकीचं आता तुम्हाला सांगतोय का, जे स्पर्धेमध्ये जे होते आम्हाला आता बाळू माने होते, गौतम रोटे होता, जहांगीरभाई होते, संतोष कपुरे होते, ते आपले आमचे ते ह्याचे अनापा हे होते, गुजनेकर होते, परत बावची अण्णा होते, सीतापन्ना म्हणून ते होते. तिने आम्हाला म्हणजे चांगले चांगले सहकार, म्हणजे चांगली बैलं दाखवणे, जहांगीरबाईंचं तर आम्हाला पूर्णपणे सहकार लाभलेला आहे आणि पूर्ण म्हणजे बैलं त्यांची चांगलीच होती या टायमाला.
धन्यवाद संजूदा. आपल्यासोबत या सगळ्या संजू पाटील आणि त्यांचे सहकारी बोलत होते. त्यांनी मानाची गदा, मानाची चांदीची गदा आणि ढाल पटकावल्यामुळे अतिशय आनंद झालेले आहेत. तसेच येत्या काळात सुद्धा ही जी सदृढ बैलजोडी स्पर्धा आहे त्यांनी चालू ठेवावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. या स्पर्धेमुळे शेतकऱ्यांना सुद्धा अनेक नवीन नवीन प्रकारची जनावरे पाहायला मिळतात. त्या बैलजोडीच्या ज्या स्पर्धा आहेत त्या गडहिंग्लज शहरात मोठ्या उत्साहात होतात, त्यामुळे ह्या बैलजोडी स्पर्धा बंद करू नयेत असं त्यांचं मत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.